नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व रेल्वेचे प्रिपरेशन करणाऱ्या सर्व भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत एकोणीस मार्च दोन हजार एकवीस शिफ्ट वनचे सर्व जी एस म्हणजे जी केचे प्रश्न हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले. तर बघा, पहिला प्रश्न आहे की खालील विधान कोणी केले होते? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. ऑप्शन आहे महात्मा गांधी, दुसरा ऑप्शन आहे जवाहरलाल नेहरू, तिसरा ऑप्शन आहे लोकमान्य टिळक, चौथा ऑप्शन आहे सरदार वल्लभभाई पटेल. तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच हे जे विधान आहे हे लोकमान्य टिळक यांनी केले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतीय राष्ट्रीय उपग्रह प्रणाली INSAT Indian National Satellite System संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? पहिला ऑप्शन आहे त्यांची रचना केवळ संदेशवहनाच्या उद्देशाने करण्यात आली होती. दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये त्यांना सुरू केले गेले होते. तिसरा ऑप्शन आहे इन्सॅट मालिकेसाठी युरोपियन प्रक्षेपण वाहने वापरण्यात आली होती. आणि चौथा ऑप्शन आहे त्यांची रचना ही हवामानाचा अंदाज घेण्याच्या उद्देशाने करण्यात आली होती. तर भारतीय राष्ट्रीय उपग्रह प्रणाली INSAT Indian National Satellite System संदर्भात खालीलपैकी जे योग्य विधान कोणते विधान योग्य नाही, तर याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये त्यांना सुरू केले गेले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की कागदाचा शोध कोणी लावला? पहिला ऑप्शन आहे बोधायन, दुसरा ऑप्शन आहे वराहमिहीर, तिसरा ऑप्शन आहे महावीराचार्य, चौथा ऑप्शन आहे काई लून. तर कागदाचा शोध काई लून यांनी लावला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की मोहनजोदडो येथील विशाल स्नानगृह म्हणजे रिकाम जागा म्हणजे मोठी रिकाम जागा होती. पहिला ऑप्शन आहे त्रिकोणी टाकी, दुसरा ऑप्शन आहे दंड गोलाकृती टाकी, तिसरा ऑप्शन आहे आयताकृती टाकी, चौथा ऑप्शन आहे गोलाकार टाकी. तर मोहनजोदडो येथील विशाल स्नानगृह म्हणजे मोठी आयताकृती टाकी होती. पुढचा प्रश्न बघा की कोणत्या वर्षी भारतामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुरू झाली? पहिला ऑप्शन आहे एकोणीसशे पंच्याहत्तर, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे शहात्तर, चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे सत्याहत्तर. तर एकोणीसशे पंच्याहत्तराव्या वर्षी भारतामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुरू झाली. पुढचा प्रश्न बघणार आहोत, दूरध्वनी आणि केबल वाहिन्यांमार्फत संगणकाला माहितीचे प्रसारण करण्यासाठी सक्षम बनवणाऱ्या प्रोग्राम किंवा रिकाम जागा उपकरणाला म्हणतात. प्रोग्राम किंवा मॉडेम उपकरणाला म्हणतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की गौतम बुद्ध यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आत्मज्ञान प्राप्त झाले? पहिला ऑप्शन आहे लुंबिनी, दुसरा ऑप्शन आहे कुशीनगर, तिसरा ऑप्शन आहे सारनाथ, चौथा ऑप्शन आहे बोधगया. तर गौतम बुद्ध यांना खालीलपैकी बोधगया या ठिकाणी आत्मज्ञान प्राप्त झाले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, सुत्तपिटकच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पहिला ऑप्शन आहे हे मगधचा सम्राट आणि बुद्ध यांच्यातील संवादाशी संबंधित आहे. दुसरा ऑप्शन आहे हा श्रीलंकेत लिहिलेला बौद्ध मजकूर आहे. तिसरा ऑप्शन आहे बुद्धांचे चरित्र आहे. आणि चौथा ऑप्शन आहे हे बौद्ध धर्माचा स्वीकार केलेल्या मठातील लोकांसाठी असलेल्या कायदे व नियमांशी निगडीत आहे. तर सुत्तपिटकच्या संदर्भातील खालीलपैकी जे विधान सत्य आहे ते आहे हे मगधचा सम्राट आणि बुद्ध यांच्यातील संवादाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परतले? पहिला ऑप्शन आहे मार्च एकोणीसशे एकोणावीस, दुसरा ऑप्शन आहे नोव्हेंबर एकोणीसशे तेरा, तिसरा ऑप्शन आहे जानेवारी एकोणीसशे पंधरा, चौथा ऑप्शन आहे डिसेंबर एकोणीसशे वीस. तर महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात जानेवारी दोन हजार पंधरामध्ये परतले होते. पुढचा प्रश्न बघा की आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीश किती वर्षांसाठी निवडले जातात? पहिला ऑप्शन आहे सात, दुसरा ऑप्शन आहे नऊ, तिसरा ऑप्शन आहे सहा आणि चौथा ऑप्शन आहे आठ. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीश हे नऊ वर्षासाठी निवडले जातात. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की उन्हाळ्याच्या सुरुवातीस रात्रीच्या दरम्यान जे नक्षत्र दिसते त्यास काय म्हटले जाते? पहिला ऑप्शन आहे शर्मिष्ठा, दुसरा ऑप्शन आहे लिओ मेजर, तिसरा ऑप्शन आहे सप्तर्षी, चौथा ऑप्शन आहे मृगशीर्ष. तर उन्हाळ्याच्या सुरुवातीस रात्रीच्या दरम्यान जे नक्षत्र दिसते त्यास सप्तर्षी असे म्हटले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेलचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी कोणता पण नवीन व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि याचबरोबर बघा, काल मी एक प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा मॅथ्सचे प्रश्न टाकलेले आहेत. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. असे मी दोन दिवस किंवा एक दिवसानंतर मॅथ्सचे आणि रिजनिंगचे व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्हाला माहीत असेल यूट्यूबवरती मराठीमध्ये मॅथ्स रेल्वेचं कोणीच घेत नाही आहे. तर तुम्हाला मॅथ्स जर शिकायचं असेल, रिजनिंग जर शिकायचं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त पाहसाल तरच मला मेहनत करायला आवडेल, अन्यथा मेहनत करायला आवडणार नाही. तर जास्तीत जास्त मुलांनी तो व्हिडिओ शेअर करा आणि त्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं बघा, त्यानुसार ते कमेंट करा. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणत्या ठिकाणाची तेथील खिंड सी लावलेली जोडी अयोग्य आहे? पहिला ऑप्शन आहे जोजिला श्रेष्ठ हिमालय, दुसरा ऑप्शन आहे जेलेपला झास्कर, तिसरा ऑप्शन आहे बनियाल पीरपांजाल, चौथा ऑप्शन आहे खारटुंगला लाख पर्वतरांगा. तर जी जो जोडी अयोग्य आहे ती आहे झेलेपला झास्कर, ही जोडी जी आहे ही अयोग्य जोडी आहे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतामध्ये एन एस एस ओ कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? एकदम सोपे प्रश्न आहे. पहिला ऑप्शन आहे कामगार व रोजगार मंत्रालय, दुसरा ऑप्शन आहे वाणिज्य व उद्योग मंत्रालय, तिसरा ऑप्शन आहे नियोजन मंत्रालय, चौथा ऑप्शन आहे सांख्यिकी व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. तर भारतामध्ये एन एस एस ओ हे जे आहे सांख्यिकी व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की जेम्स पिवल यांनी भौतिकशास्त्रातील खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासाठी दोन हजार एकोणीसचा नोबेल पुरस्कार जिंकला होता? हा काही पेपरला येणार नाही, तरीसुद्धा याचं उत्तर बघून घेऊ. तर भौतिक विश्वशास्त्रात सैद्धांतिक शोध या भौतिकशास्त्रातील कामासाठी त्यांना दोन हजार एकोणीसचा नोबेल पुरस्कार दिला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतीय रेल्वेने भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात हातभार लावण्यासाठी विविध संस्कृतीतील लोकांना एकत्र आणले असे कोण म्हणाले? पहिला ऑप्शन आहे सुभाषचंद्र बोस, दुसरा ऑप्शन आहे जॉन मथाई, तिसरा ऑप्शन आहे महात्मा गांधी, चौथा ऑप्शन आहे जवाहरलाल नेहरू. तर भारतीय रेल्वेने भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात हातभार लावण्यासाठी विविध संस्कृतीतील लोकांना एकत्र आणले असे महात्मा गांधी म्हणाले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की प्रसिद्ध शास्त्रीय नर्तिका शोभना नारायण या कोणत्या नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? पहिला ऑप्शन आहे भरतनाट्यम, दुसरा ऑप्शन आहे कथकली, तिसरा ऑप्शन आहे कुचिपुडी, चौथा ऑप्शन आहे कथ्थक. तर प्रसिद्ध शास्त्रीय नर्तिका शोभना नारायण या कथ्थक या नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी कोणते पश्चिम घाटाचे स्थानिक नाव नाही? पहिला ऑप्शन आहे कर्नाटकातील निलगिरी टेकडी, दुसरा ऑप्शन आहे तामिळनाडूमधील कार्डमम टेकडी, तिसरा ऑप्शन आहे महाराष्ट्रातील सह्याद्री टेकडी आणि चौथा ऑप्शन आहे केरळमधील अन्नामलाई टेकडी. तर खालीलपैकी तामिळनाडूमधील कार्डमम टेकडी ही पश्चिम घाटाचे स्थानिक नाव नाही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालील उद्गार कोणाचे आहेत? संयुक्त राष्ट्रसंघाची निर्मिती मानवाला स्वर्गात नेण्यासाठी झाली नसली तरीही नरकापासून वाचवण्यासाठी झाली. पहिला ऑप्शन आहे यू थांट, दुसरा ऑप्शन आहे कर्ट वाल्डहेम, तिसरा ऑप्शन आहे त्रिगवेली, चौथा ऑप्शन आहे डॅग हॅमरस्कोल्ड. तर जे संयुक्त राष्ट्र संघाची निर्मिती मानवाला स्वर्गात नेण्यासाठी झाली नसली तरीही नरकापासून वाचवण्यासाठी झाली, हे उद्गार डॅग हॅमरस्कोल्ड यांचे आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, लोकसभेने मंजूर केलेले वित्त विधेयक राज्यसभेत किती दिवस प्रलंबित राहू शकते? इथं हा प्रश्न चुकला होता म्हणून याला मी खोडलेला आहे. किती दिवस प्रलंबित राहू शकते? पहिला ऑप्शन आहे चौदा दिवस, दुसरा ऑप्शन आहे पंधरा दिवस, तिसरा ऑप्शन आहे बारा दिवस आणि चौथा ऑप्शन आहे तेरा दिवस आणि चौथा ऑप्शन आहे बारा दिवस. तर लोकसभेने मंजूर केलेले वित्त विधेयक राज्यसभेत चौदा दिवस प्रलंबित राहू शकते. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते सर्वाधिक फलाट असलेले भारतीय रेल्वे स्थानक आहे? पहिला ऑप्शन आहे छत्रपती शिवाजी महाराज, दुसरा ऑप्शन आहे नवी दिल्ली, तिसरा ऑप्शन आहे सियालदाह आणि चौथा ऑप्शन आहे हावडा जंक्शन. तर हावडा जंक्शन हे सर्वाधिक फलाट असलेले भारतीय रेल्वे स्थानक आहे. पुढचा प्रश्न बघा, इंद्रधनुष्य ही नैसर्गिक घटना काय दर्शवते? पहिला ऑप्शन आहे विवर्तन, दुसरा ऑप्शन आहे परावर्तन, तिसरा ऑप्शन आहे अपस्करण आणि चौथा ऑप्शन आहे अपवर्तन. तर इंद्रधनुष्य ही नैसर्गिक घटना जी आहे ही अपस्करण दर्शवते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालीलपैकी कोण दोन हजार एकोणीसमध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळवलेल्या दोन व्यक्तींपैकी एक आहे? पहिला ऑप्शन आहे चिमेलसन सिंग कांगुजम, दुसरा ऑप्शन आहे बजरंग पुनिया, तिसरा ऑप्शन आहे फवाद मिर्झा, चौथा ऑप्शन आहे पूनम यादव. तर बजरंग पुनिया जे आहे ते दोन हजार एकोणीसमध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळवलेल्या दोन व्यक्तींपैकी एक आहेत. हा दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे. आता आपल्याला यावर्षी दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचं करंट अफेअर करावं लागेल. ठीक आहे, तेव्हा सर्व खेलरत्न पुरस्कार जे आहेत त्याचबरोबर जे पण सर्व पुरस्कार आहेत ते तुम्ही लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचे आहे. त्याचा व्हिडिओ आपण पुढे बनवणार आहोत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की जगभरात दरवर्षी आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवस केव्हा साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे तेवीस सप्टेंबर, दुसरा ऑप्शन आहे तेरा सप्टेंबर, तिसरा ऑप्शन आहे तेवीस सप्टेंबर आणि चौथा ऑप्शन आहे तेरा सप्टेंबर. तर बघा ऑप्शन याचे चुकलेले आहेत. इथं आहे हा तेवीस नसून हा बावीस ऑक्टोबर आहे आणि हे जे आहे हे अकरा ऑक्टोबर आहे. तर जगभरात दरवर्षी आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवस जो आहे हा तेवीस सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की जांभी मृदा प्रदेशात विकसित होते. जांभी मृदा कोणत्या प्रदेशात विकसित होते? पहिला ऑप्शन आहे उच्च तापमान आणि मुसळधार पाऊस पडणाऱ्या, दुसरा ऑप्शन आहे उच्च तापमान आणि कमी पाऊस पडलेल्या, तिसरा ऑप्शन आहे कमी तापमान आणि मध्यम पर्जन्यवृष्टी होणाऱ्या आणि चौथा ऑप्शन आहे कमी तापमान आणि मुसळधार पाऊस पडणाऱ्या. तर जांभी मृदा ही उच्च तापमान आणि मुसळधार पाऊस पडणाऱ्या प्रदेशात विकसित होते. पुढचा प्रश्न बघा, वेब पेज कोणत्या लँग्वेजमध्ये लिहिले जाऊ शकते? पहिला ऑप्शन आहे एक्स क्यू एल, दुसरा ऑप्शन आहे एच टी एम एल, तिसरा ऑप्शन आहे फॉरट्रॅन, चौथा ऑप्शन आहे C oblique C plus plus. तर वेब पेज जे आहे हे एच टी एम एल लँग्वेजमध्ये लिहिले जाऊ शकते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, एखाद्या वस्तूवरील विद्युत प्रभाराचे अस्तित्व ओळखण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर करतात? पहिला ऑप्शन आहे ॲम्पियर मीटर, दुसरा ऑप्शन आहे इलेक्ट्रोस्कोप, तिसरा ऑप्शन आहे ओहम मीटर, चौथा ऑप्शन आहे मल्टीमीटर. तर एखाद्या वस्तूवरील विद्युत प्रभाराचे अस्तित्व ओळखण्यासाठी इलेक्ट्रोस्कोप उपकरणाचा वापर करतात.
पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुना परिषदेचे युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल अस्थायी सदस्य किती वर्षासाठी निवडले जातात? पहिला ऑप्शन आहे चार, दुसरा ऑप्शन आहे पाच, तिसरा ऑप्शन आहे दोन आणि चौथा ऑप्शन आहे तीन. तर संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुना परिषदेचे अस्थायी सदस्य जे आहेत हे दोन वर्षासाठी निवडले जातात. पुढचा प्रश्न बघणार आहोत, खालीलपैकी कशाचा समवर्ती सूचीमध्ये समावेश आहे? पहिला ऑप्शन आहे पोलीस, दुसरा ऑप्शन आहे व्यापार, तिसरा ऑप्शन आहे वन आणि चौथा ऑप्शन आहे संरक्षण. तर खालीलपैकी वनाचा जो वापर आहे हा समवर्ती सूचीमध्ये समावेश आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद तीनशे एकाहत्तर ए मध्ये कोणत्या राज्याला विशेष दर्जा प्रदान करते? पहिला ऑप्शन आहे अरुणाचल प्रदेश, दुसरा ऑप्शन आहे नागालँड, तिसरा ऑप्शन आहे आसाम आणि चौथा ऑप्शन आहे सिक्कीम. तर भारतीय राज्यघटने अनुच्छेद तीनशे एकावन्न हे कोणत्या राज्याला विशेष दर्जा प्रदान करते? तर ते राज्य आहे नागालँड राज्य. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की ब्रिटिश सरकारने कोणत्या वर्षी मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाचा स्वीकार केला? पहिला ऑप्शन आहे अठराशे ब्याण्णव, दुसरा ऑप्शन आहे एकोणीसशे पस्तीस, तिसरा ऑप्शन आहे एकोणीसशे नऊ आणि चौथा ऑप्शन आहे एकोणीसशे एकोणवीस. तर ब्रिटिश सरकारने एकोणीसशे नऊ या वर्षी मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाचा स्वीकार केला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, ऑपरेशन थर्स्ट हे कोणी सुरू केले? पहिला ऑप्शन आहे रेल्वे सुरक्षा दल, दुसरा ऑप्शन आहे सीमा सुरक्षा दल, तिसरा ऑप्शन आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, चौथा ऑप्शन आहे दिल्ली पोलीस. तर ऑपरेशन थर्स्ट हे जे आहे रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच आर पी एफने सुरू केले होते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की ब्रेल प्रणाली कशावर संदर्भित आहे? पहिला ऑप्शन आहे अक्षरे, दुसरा ऑप्शन आहे ठिपके, तिसरा ऑप्शन आहे शब्द आणि चौथा ऑप्शन आहे संख्या. तर ब्रेल प्रणाली जी आहे हे ठिपक्यांवर आधारित आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की संगणकाच्या संदर्भात लोगो का आहे? पहिला ऑप्शन आहे प्रोग्रामिंग लँग्वेज, दुसरा ऑप्शन आहे सूचना, तिसरा ऑप्शन आहे कमांड आणि चौथा ऑप्शन आहे प्रोग्राम. तर संगणकाच्या संदर्भात लोगो जो आहे ही प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारताच्या नियोजनाचे वास्तुविशारद म्हणून कोणाला ओळखले जाते? पहिला ऑप्शन आहे घनाद सहा, दुसरा ऑप्शन आहे मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, तिसरा ऑप्शन आहे पी सी महालनोबिस आणि चौथा ऑप्शन आहे क्षितिजचंद्र नियोगी. तर भारताच्या नियोजनाचे वास्तुविशारद म्हणून पी सी महालनोबिस यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की मुंबई मेट्रो रेल प्रणालीच्या दोन मार्गांना कार्यान्वित करण्यासाठी भारताने मार्च दोन हजार एकोणीसमध्ये कोणत्या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेबरोबर करार केला होता? पहिला ऑप्शन आहे आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक, दुसरा ऑप्शन आहे आशियाई विकास बँक, तिसरा ऑप्शन आहे जागतिक बँक आणि चौथा ऑप्शन आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. तर मुंबई मेट्रो रेल प्रणालीच्या दोन मार्गांना कार्यान्वित करण्यासाठी भारताने मार्च दोन हजार एकोणीसमध्ये आशियाई विकास बँक या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेबरोबर करार केला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत की भारत सरकारच्या जहाज मंत्रालय दोन हजार अठराच्या अहवालानुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात प्रमुख बंदरांची संख्या सर्वाधिक आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा ऑप्शन आहे केरळ, तिसरा ऑप्शन आहे कर्नाटक आणि चौथा ऑप्शन आहे तामिळनाडू. तर भारत सरकारच्या जहाज मंत्रालयाच्या अंतर्गत दोन हजार अठराच्या अहवालानुसार खालीलपैकी तामिळनाडू या राज्यात प्रमुख बंदरांची संख्या सर्वाधिक आहे. आणि पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, पुरुष मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाला गळघाटी असे म्हणतात? पहिला ऑप्शन आहे फुफ्फुस, दुसरा ऑप्शन आहे जीभ, तिसरा ऑप्शन आहे कंठ, चौथा ऑप्शन आहे टाळू. तर पुरुष मानवी शरीराच्या कंठ या अवयवाला गळघाटी असे म्हणतात. आणि शेवटचा प्रश्न बघा की रिकाम जागा या भारताच्या पहिल्या उपग्रहाची रचना आणि निर्मिती संपूर्णपणे भारतामध्ये करण्यात आली होती. त्यांचे प्रक्षेपण एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी रशियातील यार या अवकाश केंद्रावरून कॉस्मॉस थ्री एम ही उपग्रह वाहन वापरून करण्यात आले. पहिला ऑप्शन आहे आर्यभट्ट, दुसरा ऑप्शन आहे रोहिणी, तिसरा ऑप्शन आहे भास्कर आणि चौथा ऑप्शन आहे ॲपल. तर आर्यभट्ट या भारताच्या पहिल्या उपग्रहाची रचना आणि निर्मिती संपूर्णपणे भारतामध्ये करण्यात आली होती. त्यांचे प्रक्षेपण एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी रशियातील यार या अवकाश केंद्रावरून कॉस्मॉस थ्री एम ही उपग्रह वाहन वापरून करण्यात आले होते. ठीक आहे, तर आजचा जो व्हिडिओ आहे हा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेलचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.